खवय्यांसाठी आता एक नवीन पर्वणी. चिकन मटन उत्कृष्ट पद्धतीच्या जेवणाची चव घेऊन व्ही स्वराज आलंय आपल्या विट्यात. सर्व सोयींयुक्त अस्सल मेजवानी देणारे तंदूर स्पेशल व बिर्याणीसाठी एकमेव ठिकाण म्हणजे व्ही स्वराज. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व्ही स्वराजला. तुम्हाला सेमिनार ट्रेनिंगसाठी ए सी कॉन्फरन्सचीही खास सोय. आमचा पत्ता जुना भाळवणी रोड, तलावाजवळ, विवेकानंद नगर, VITA. संपर्क पंच्याण्णव बावन्न त्रेसष्ट तीस शून्य पाच आणि ब्याऐंशी त्रेसष्ट चौऱ्याण्णव त्र्याहत्तर दहा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Vita तहसील कार्यालय येथे खानापूर तालुक्यातील चौसष्ट ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस आरक्षण सोडत विट्याचे तहसीलदार योगेश्वर टोंपे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. यावेळी प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांची उपस्थिती होती. खानापूर तालुक्यामध्ये असणाऱ्या चौसष्ट ग्रामपंचायतीमध्ये पाच ग्रामपंचायती अनुसूचित जातीसाठी जाधववाडी, धोंडगेवाडी, शेडगेवाडी, ताडाचीवाडी व मादळमुठी, तर पाच ग्रामपंचायत अनुसूचित जाती महिला गोरेवाडी, धोंडेवाडी, देवनगर, तांदळगाव, नागेवाडी, तर आठ ग्रामपंचायत नागरिकांचा मागास प्रवर्ग बानुरगड, चिंचणी, घोटी खुर्द, कार्वे, वाजर, राजधानी भेंडवडे, करंजे, रामनगर, तर नऊ ग्रामपंचायत नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला ऐनवाडी, आळसंद, बामणी, जाधवनगर, पोसेवाडी, सांगोले, वाळूज, घानवड, कमळापूर, तर एकोणीस ग्रामपंचायत सर्वसाधारण बलवडी, भाळवणी, भाग्यनगर, भांबर्डे, भिकवडी बुद्रुक, देवीखिंडी, गार्डी, घोटी बुद्रुक, हिंगणगादे, हिवरे, कळंबी, खंबाळे भाळवणी, कुर्ली, लेंगरे, मोही, पारे, रेणावी, साळशिंगे, सुलतानगादे, वेजेगाव, तर अठरा ग्रामपंचायत सर्वसाधारण महिला बलवडी, खानापूर, बेनापूर, भडकेवाडी, भाळवणी, भेंडवडे, भूड, चिखलहोळ, ढवळेश्वर, जखिणवाडी, जोंधळखिंडी, माहुली, मंगरुळ, मेंगानवाडी, पळशी, पंचशील नगर, रेवणगाव, वलखड, वासुंबे असे एकूण चौसष्ट ग्रामपंचायत सरपंच पदासाठी आरक्षण जाहीर करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार अभिजित हजारे, नायब तहसीलदार डॉक्टर विजय साळुंके, पदाधिकारी यांच्यासह दिलीप किर्दत, वैभव जानकर, कुमार पवार, अभिजित पाटील, शहाजी पांढरे यांच्यासह सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज खानापूर तालुक्यातील एकूण चौसष्ट ग्रामपंचायतीचे दोन हजार पंचवीस ते तीस या पंचवार्षिकसाठी सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करण्याचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. तर एकूण आपल्या चौसष्ट ग्रामपंचायतीपैकी अनुसूचित जाती प्रवर्गासाठी नऊ ग्रामपंचायती राखीव आहेत. तर त्यामध्ये नऊ पैकी चार या महिला अनुसूचित जाती महिलांकरता राखीव होत्या. त्यानंतर अनुसूचित जमातीमधील एक जागा आरक्षित आहे, ती महिलांकरता राखीव आहे. त्यानंतर सतरा ग्रामपंचायती या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव होत्या. त्या सतरापैकी नऊ या नागरिकांच्या मागास प्रवर्गामधील स्त्रियांकरता राखीव होत्या. त्यानंतर या प्रवर्गांचे आरक्षण निश्चिती झाल्यानंतर उर्वरित एकूण सदतीस ग्रामपंचायती या सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी राखीव होत्या. तर या सदतीस ग्रामपंचायतीपैकी एकूण अठरा ग्रामपंचायती या स्त्रियांकरता राखीव होत्या. तर जे काही शासनाचे निकष आहेत त्या निकषाप्रमाणे आपण सर्व नागरिक तसेच राजकीय पक्षांचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा आणि माननीय प्रांत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा आपण आरक्षण निश्चितीचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि एकूण जी काही आरक्षण निश्चितीची प्रक्रिया आहे ती झाल्यानंतर एकूण चौसष्ट ग्रामपंचायतीची यादी आहे ती आपण एक पाच ते दहा मिनिटात आपण सर्वांना प्रोव्हाइड करू. आता ज्या काही शासनाचे निकष दिलेले आहेत त्या निकषानुसार आपण घेतलेले आहेत. पण पूर्वी एखाद्या प्रवर्गाला म्हणजे आपण जनरली आता काय घेतो की नागरिकांचा मागास प्रवर्ग जे आहे, तर पूर्वी जी ग्रामपंचायत एकदा म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायत अशी आहे की ते पूर्वी कधी ना कधी नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आलेलीच आहे. तर त्यापैकी पूर्वी ज्या दोनदा ग्रामपंचायती आलेल्या आहेत नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी, तर त्या वगळून ज्या ग्रामपंचायतीला एकदाच नागरिकांचा मागास प्रवर्ग आला होता तर त्या ग्रामपंचायती आपण विचारात घेतलेले आहे. त्यामध्येही काही ठिकाणी आपल्याला चिठ्ठ्या टाकून काढावं लागलेले आहे. तर चिठ्ठ्यामध्ये काही ग्रामपंचायतींना दोन वेळा सुद्धा येऊ शकते, तर ती शक्यता आहे, ती या प्रक्रियेचा भाग आहे.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.